मी बनवू शकते, तुम्ही का नाही बनवू शकत?
दूध कसलं आहे ओजस्वी?
व्हाईट कलरचा.
अरे.
ह्याला आपण गार पाण्यात दहा मिनिटं ठेवलं होतं. माझी हेल्प करणं मस्त झालंय, तुम्ही पण नक्की बनवून बघा.
नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी तुम्हा
तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो.
करतो.
तर आजची रेसिपी आपली काय असणार आहे ओजस्वी सांगेल तुम्हाला. ओजस्वी?
साठी हे दोन आंबे घेतलेले आहे. आपण ह्याला आपण गार पाण्यात दहा मिनिटं ठेवलं होतं. आपण मम्मा माझी हेल्प करणं, हे चिरायला हेल्प करणं.
हा आले. तुला कट करायचं नाही, तुला नाही येत कट करता?
हा, मी लहान आहे.
तू लहान आहे का? Okay, no problem. मस्तपैकी शेक बनणार आहे आज आजचा, कारण आज ओजस्वी बनवते mango shake है ना. तर याला आपण कट करून घेऊयात मस्तपैकी.
चमचा नको.
फक्त पाच मिनिटात हा शेक बनवून होतो है ना ओजस्वी?
हा, मला लगेच बनवायचं.
ना काय करायचं याचा?
ह्याचा गर काढून घ्यायचा,
याचा आता गर काढायचा. तर याला थोडंसं मधून काप करायचे, शेप व्यवस्थित आपला गर.
कट होतो.
हा, आणि हे बघू शकताय हे असं. आणि याला आता कशात घालायचंय?
मिक्सरच्या भांड्यात
ओके, याला घालूया. ते अशाच पद्धतीने आपण
कट करून घ्यायचे.
खूप जास्त एकदम पिकलेला जर आंबा असेल ना तर डायरेक्ट तुम्ही रस काढू शकता, पण शक्यतो mango shake बनवण्यासाठी ना जास्त पण पिकलेला आंबा नाही घ्यायचा, थोडासा असा मीडियम पिकलेला घ्यायचा, म्हणजे ना mango shake आपला चांगला दाटसर आणि व्यवस्थित होतो है ना.
तो हा, हे आता सर्व आंबा पल्प काढून घेतला.
हा पंखा
आता हे दोन चम दोन चमचा साखर घालून घे. आता याला बारीक करून घे.
अजून थोडीशी घाल, तू थोडीशीच घेतली होती ना.
इथे आपण एक हे ते इथे मी एक ग्लास दूध घेतलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया.
दूध कसलं आहे ओजस्वी?
व्हाईट कलरचा.
अरे थंड आहे की गरम आहे घालायचंय दूध?
थंड आहे.
हा व्यवस्थित होत ना, सांडते.
सगळं घालायचं मम्मी?
हां, थोडंसं राहू दे.
भरपूर घालायचं. आता ह्याला बारीक करून घेऊ.
मग रेडी का आपला मिल्कशेक?
हा.
नक्की?
हा, तुम्ही बघू शकता हे कसं झाले आहे. इथे आपला mango shake तयार आहे. आता असा घट्ट सर झालेला आहे. आता ह्याला आपण ग्लास मध्ये काढून घेऊ. मम्मी, मम्मा, माझी हेल्प कर जरा.
हम्म. ओके.
ह्याच्यात आपण काजू बदाम टाकून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर चालेल. आता इथे ते इथे मस्त असं mango shake तयार झाला. माझ्या तोंडात आता पाणी सुटले. आता मी टेस्ट करून बघते. Cool, sweet sweet. मी बनवू शकते, तुम्ही का नाही बनवू शकत? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर इथे ओजस्वीने मस्तपैकी mango shake बनवलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल है ना ओजस्वी? मज्जा आली का तुला?
मम्मी, तुला आवडला का मी मी बनवलेला mango shake?
हम्म, खूप मस्त झालाय, खूप छान बनवला. Thank you.
Welcome.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत
धन्यवाद. गिफ्ट गिफ्ट.
बाय.
बाय.